नमस्कार मित्रांनो, तर आपण कॅरमचं एक्झाम्पल आणि न्यूटनचे नियम याबद्दल बोललो होतो आणि मी म्हणलं होतं तसं क्रिकेटचा एक शॉट आणि न्यूटनचे नियम याबद्दल आज आपण बोलूया. तर कल्पना करा की मॅच चालली आहे. मॅचमध्ये एक बॉलर आहे आणि बॉलरनी बॉल टाकला, काही काही स्पीडनी टाकला काही, आणि या बॅट्समनकडं टाकल्यामुळे काही त्याला आपण म्हणू वेलॉसिटीनी टाकला आणि बॅट्समननी तो बॉल बरोबर बॅटच्या मध्ये तो बरोबर कनेक्ट केला आणि मग बॉलची दिशा बदलली आणि बॉल कुठल्या तरी एका बाउंड्रीला गेला. असं साधारण एखाद्या स्ट्रेट ड्राईव्ह सारख्या किंवा म्हणजे सरळ जो शॉट मारायचा आपला फेवरेट क्रिकेटचा गॉड देव तेंडुलकर, की जोरात समोरनं 80च्या स्पीडनी बॉल येतोय आणि अशा या साईडनी बॉलरकडून बॅट्समनकडे आणि बॅट्समननी त्याला बरोबर मध्ये टच केला, बरोबर मध्ये कनेक्ट केला आणि तो बॉल पुन्हा अंपायरच्या दिशेने आणि अंपायरच्या साईडनी बाउंड्रीकडे. तर याच्यामध्ये न्यूटनचे नियम कसे लागतील? तर जेव्हा बॉलरनी बॉल टाकला तर तो जो बॉल आला तो काही एका स्पीडने आला, मे बी 80 किलोमीटर प्रति तास या स्पीडने तो बॉल आला. म्हणजे पहिला नियम काय म्हणतो की एखादा म्हणजे कॅरमच्या बाबतीत काय सगळं स्थिर होतं सुरुवातीला, की काहीच हलत नव्हतं. पण आता या केसमध्ये काय की बॉलरनी बॅट्समनकडे टाकलेला आहे. सो मग तो त्या बॉलवर बाकी कुठलाही एक्सटर्नल force काम करत नाहीये आणि काही नाहीये आणि त्या बॉलच्या मध्ये समजा काहीच नाही आलं, म्हणजे स्टंप पण नाही आला आणि तो असाच जात राहिला तर तो 80 किलोमीटर प्रति तास या स्पीडनी तो जात राहील. असा न्यूटनचा पहिला नियम सांगतो की it continues to follow in the direction in which it is moving, rectilinear motion मध्ये तो जात राहील. हा झाला पहिला नियम. आता काय झालं, त्याच्यामध्ये त्याच्या रस्त्यामध्ये बॅट आली. हा बॅटला तो बॉल आपटला. हा एक सुंदर आवाज येतो म्हणतात क्रिकेटचे शौकीन, चांगला कनेक्ट झाला की तो आवाज आला म्हणजे काय झालं, बॉल आणि बॅट यांची धडक झाली. म्हणजे काय झालं? न्यूटनचा दुसऱ्या नियमानुसार काय झालं की चेंज इन momentum, म्हणजे एक्सटर्नल force नी जेव्हा त्याच्यावर ऍक्ट केलं तर change in momentum will happen आणि तो कुठल्या दिशेमध्ये असेल की ज्या दिशेमध्ये रिझल्टंट force त्याच्यावर, त्या बॉलवरचा असेल, तर त्याच्या दिशेमध्येच ते होईल. म्हणजे समोरनं बॉल आला, त्याला बॅट लावली, बॅटला तो धडकला, त्याची डिरेक्शन बदलली, सो चेंज इन momentum झालं आणि त्याला जेवढा force लावला त्यानुसार ती momentum तो त्याचा बदलेल, म्हणजे दिशाही बदलेल. बॉलरकडून बॅट्समनकडे येत होता, अबाउट टर्न झालं आणि पुन्हा बॅट्समनकडून तो समोरच्या बाउंड्रीकडे बॉल जायला लागला. सो चेंज इन momentum म्हणजे चेंज इन वेलॉसिटी झाली आणि चेंज इन डिरेक्शन दोन्ही झालं. इकडून आला, इकडं गेला, 80च्या स्पीडने आला, समजा 60च्या स्पीडने तो परत गेला. हा झाला दुसरा नियम. आणि आता तिसरा नियम काय की जेव्हा बॉल बॅटला धडकला, बॉल बॅटला धडकला आणि बॉलचा स्पीड कमी झाला, त्याची डिरेक्शन झाली बदलली, तेव्हा every action has equal and opposite reaction. म्हणजे बॅटवर सुद्धा बॅट्समननी ज्या स्पीडनी ती बॅट आणली होती त्याच्यावर, तर त्या स्पीडनी त्याला जेव्हा मारलं तेव्हा बॉल धडकल्यामुळे मग रिॲक्शन म्हणजे बॅटनी बॉलला मारणं ही काय झाली, ॲक्शन झाली. आणि त्याची रिॲक्शन काय झाली की त्या बॉलच्या स्पीडमुळे बॅट पण मागं आली, बॅट पण मागं आली किंवा इकडं तिकडं थोडी हलली असेल. तर ही काय झाली, every action has equal and opposite reaction. तर हा झाला तिसरा नियम. तर न्यूटनचे तीन नियम झाले. फक्त आता या ठिकाणी आपण law of conservation of momentum याबद्दल पण मागच्या वेळी बोललो होतो की बॉलचा समजा मास असेल काय समजा 1 किलोचा बॉल असेल, 1 किलोचा बॉल असेल, 1 किलो मास, आणि तो किती स्पीडने टाकला होता, 80 किलोमीटर प्रति तास, M1 V1 हा त्याचा इनिशियल momentum बॉलने, बॉल जास्त, आणि असं आपण समजू की मध्ये काही त्याला कमी जास्त झालं नाही, मध्ये काही हवा आली नाही, काही त्याला प्रॉब्लेम झाला नाही आणि हाच momentum बॅटला धडकताना झाला. आणि मग बॅटला धडकल्यानंतर त्याचा स्पीड कमी झाला आणि तो परत गेला आणि त्यामुळे काय झालं, बॅटही मागे आली. आता बॅटचं वजन किंवा बॅटचं मास आपण समजूया, बॅटचं मास किती असू शकेल, 5 किलो साधारण, 5 किलो. पण बॅटचा वेलॉसिटी ही कमी असते, म्हणजे 10 किंवा 5 किलोमीटर प्रति तास, तासाला 5 किंवा त्याच्याही 6-7 किलोमीटर. हे काय झालं, इनिशियल momentum, बॅटचा इनिशियल momentum, बॅटचा इनिशियल momentum होता 5 किलो गुणिले 5 किलोमीटर प्रति तास. बॉलचा इनिशियल momentum होता 1 किलो गुणिले 80 किलोमीटर प्रति तास. आणि मग त्यामुळे काय झालं आता, तर लॉ ऑफ आणि परत जाताना याचा स्पीड बदलला, बॉलचा डिरेक्शन बदलली आणि मग तो स्पीड किती असेल असं समजा आपण साधारण लॉ ऑफ कॉन्झर्वेशनची गणितं असतात, तर त्यात कसं असतं की M2 V2, M म्हणजे बॅटचा इनिशियल momentum आणि बॉलचा M1 V1, बॅटचा इनिशियल momentum आणि बॉलचा फायनल momentum हे दोन्ही सारखेच असतात. याला काय म्हणतात, law of conservation of momentum. तर 1 किलो समजा बॉलचं, सॉरी बॅट, हे बॅटचं आहे, तर 5 गुणिले 5 आणि 1 गुणिले V2, तर बॉल फायनली किती स्पीडने गेला, तर 25 किलोमीटर प्रति तास स्पीडने बाउंड्रीकडे गेला. अशा पद्धतीचं आपण याच्यातनं गणित सोडवत असतो. तर याच्यामध्ये तुम्हाला सांगायची मजा एवढीच आहे की जेव्हा आपण मल्टिप्लिकेशनच्या बाबतीत आपण बोलतो तेव्हा समजा एका डिरेक्शनला मास बॉलचं मास m1 आणि बॉलचा स्पीड v1. तर याच्यापासून आपल्याला काय मिळतं? बॉलचा संवेग किंवा momentum आणि बॅटचा काय असतो? मास जास्त असतो आणि बॅटची वेलॉसिटी अर्थातच कमी असते बॉलपेक्षा. तर हे झालं V2. तर कॉन्झर्वेशन ऑफ momentum म्हणजे काय, की हे जे रेक्टँगल आहेत दोन्हीच्या momentum चे, ज्याला संवेग म्हणतो, मास टाइम्स वेलॉसिटी, तर हे दोन्ही बॅटची इनिशियल आणि बॉलची फायनल हे दोन्ही सारखे असतात. म्हणजे area of rectangle should be equal. तर असा तो गमतीचा भाग मी तुम्हाला आत्ता सांगितला. तर I hope तुम्हाला हा आवडला असेल आणि पुढच्या वेळी आपण असाच कुठला तरी अजून एक एखादं उदाहरण न्यूटनच्या नियमांचं आणि लॉ ऑफ कॉन्झर्वेशनची अनेक उदाहरणं आपल्याला घेता येऊ शकतात. तर तुम्हालाही यातलं कुठलं उदाहरण सुचतंय तर तो विचार करा आणि त्या पद्धतीचे काही रिॲक्शन असेल तर मला सांगा, मग आपण त्याच्यावरूनही एखादा याच टाईपचा व्हिडिओ आपण बनवू शकतो. Thank you.